नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांना आवडणारं एकदम थंडगार असं कस्टर्ड पावडरचे milkshake बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही आणखी कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. आता यामध्ये मी एकदम उकळतं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला बाकीची तयारी होईपर्यंत भिजत ठेवायचं आहे. तर आता इथे मी 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. तुम्ही हवं तर दुसरा कोणताही फ्लेवर इथे वापरू शकता. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकत याची छान अशी स्लरी बनवून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबात गुठळ्या राहू न देता एकदम छान असं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे छान मिश्रण असं तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी एक पातेलं ठेवून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी 1 ग्लास दूध टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही इथे अर्धा लिटर दूध वापरणार असाल तर त्यामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर छान अशी मिक्स करून टाकायची आहे. तर आता या दुधामध्ये मी थोडासा चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग टाकून घेतलेला आहे. रंग वापरणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल. आता यामध्ये आपण मिक्स करून घेतलेली कस्टर्ड पावडर थोडीशी एक एक चमचा करत टाकायची आहे. तरी कस्टर्ड पावडर एकदाच टाकायची नाही, नाहीतर गुठळ्या तयार होतात, तर थोडी थोडीच टाकायची आहे. त्यानंतर एका चमच्याने छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या दुधाला छान अशी उकळी यायला लागलेली आहे आणि कस्टर्ड पावडर आपल्याला यामध्ये 2 ते 3 मिनिटे छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटे ही कस्टर्ड पावडर यामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर ते तुम्ही इथे बघू शकता त्याला छान अशी उकळी येते आणि हे दूध छान असं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये मी पाव चमचा विलायची पूड टाकून घेतलेली आहे. विलायची पूडमुळे या मिल्कशेकला छान असा फ्लेवर येतो. आता पुन्हा सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी 4 मोठे चमचे साखर टाकून घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व आता छान मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटे आणि 2 ते 3 मिनिटे हे सर्व छान असं शिजवून घेऊयात. म्हणजे साखर देखील पूर्णपणे विरघळेल आणि कस्टर्ड पावडर देखील छान अशी शिजल्या जाईल. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे milkshake छान असं घट्टसर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले बदामचे साल काढून त्यानंतर त्याचे एकदम छान असे बारीक तुकडे करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट इथे वापरले तरीही चालेल. आता हे milkshake छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण हे 2-3 मिनिटाला छान असं मिक्स करत पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे milkshake छान असं थंडगार झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडेसे बर्फाचे क्यूब टाकून घेतलेले आहे. यामुळे अगदी 2 ते 3 मिनिटात हे milkshake छान असं थंडगार होतं. याऐवजी तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून देखील थंड करून घेऊ शकता.
आणि या मिल्कशेकचा घट्टपणा देखील या बर्फाच्या क्यूबमुळे बॅलन्स होतो. तर अशा प्रकारे हे एकदम थंडगार असं milkshake बनवून तयार झालेलं आहे. आता हे आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. तर आजची ही एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि मुलांसाठी देखील एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे. तर आजची ही मिल्कशेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.